नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग डायरेक्ट पिसावरती कशा पद्धतीने कट करायचं ते दाखवणार आहे. तर बघा, हा ब्लाऊज पीस आहे शंभर सेंटीमीटरचा, म्हणजे हा अस्तर आहे एक मीटरचा अस्तर मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर अस्तरची घडी बघा कशा पद्धतीने टाकायची, तर या पद्धतीने मी अस्तरची घडी टाकलेली आहे डबल फोल्ड. त्यानंतर चार पदरी अजून करून घेतलेला आहे, म्हणजे दोन्हीही स्लीव्ज एकत्रच आपले इथे निघतील. तर बघा, बाही आहे साडेनऊ इंचाची, तर आपण इथे साडेदहा इंच घेणार आहोत. एक इंच शिलाई मार्जिनसाठी घेणार आहोत या ठिकाणी आपण. तर बघा, साडेदहावरती एक मार्किंग केलेलं आहे. याही ठिकाणी आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. अडीच इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे. इथे साडेदहावरती सरळ लाईन टाकून एक दीडचं माप घेतलेलं आहे. त्यानंतर बगल कशी चेक करायची डायरेक्ट ब्लाऊजवरून, तर बघा या पद्धतीने आपल्याला बगल चेक करायची आहे. इथे मी बगलचं मार्किंग व्यवस्थित करून घेतलेलं आहे. दोन इंच एक्स्ट्रा आपल्याला शिलाई मार्जिन, त्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे या पद्धतीने आपल्याला, आणि दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन या पद्धतीने सरळ आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीचा जो आहे कर्व असा आकार आपण इथे देऊन घेणार आहोत. त्यानंतर शिलाई मार्जिनचा कपडा इथे लाईन टाकून कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी बाही इथे कट करून घेत आहे. याच पद्धतीने तुम्ही ही बाही कटिंग करून घेणार आहात आणि याच पद्धतीने बाहीचं ड्राफ्टिंगही आपल्याला करायचं आहे. तर बघा, इथे बाही सेंटर काढून घेतलेला आहे. बाहीचे दोन्ही भाग वेगळे करायचे आणि फ्रंट पार्ट फक्त आपल्याला इथे वेगळा करून घ्यायचा आहे. तर मी इथे फ्रंट पार्ट वेगळा करून घेत आहे. या पद्धतीने मी फ्रंट वेगळा केलेला आहे. आता त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे, त्यासाठी घडी चेंज करावी लागेल. या पद्धतीने मी घडी टाकलेली आहे डबल फोल्ड, आणि त्यानंतर बघा कशा पद्धतीने कपडा दुमडून आपल्याला चार पदरी कपडा करायचा आहे. तर या पद्धतीने मी कपडा दुमडवून चार पदरी करून घेतलेला आहे. म्हणजे एक मीटरमध्ये जरी लॉंग स्लीव्ज असतील तरी आपलं ब्लाऊज कटिंग होतं. तर बघा, आता ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा प्लस दीड इंच म्हणजे आपल्याला पंधराची उंची घ्यायची आहे. तर मी इथे उंची घेणार आहे पंधरा. इथेही एक पंधराचं मार्किंग लावून साडेपाचवर बगलेचं मार्किंग करून घेणार आहे. तिथे आपण सरळ एक लाईन टाकून घेऊयात. या पद्धतीने लाईन टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला कंबर चेक करायचा आहे. तर कंबर आपला आहे बत्तीस. पहा, इथे बत्तीसचं कंबर आहे. तर बत्तीसचा चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग येतो आठ, बत्तीसचा अर्ध सोळा, सोळाचे अर्ध आठ. तर इथे आठचं एक मार्किंग करायचं. त्यानंतर तुम्ही अडीच किंवा तीन एक्स्ट्रा घेऊ शकता. जर तुम्हाला शिलाई मार्जिन जास्त हवी असेल म्हणजे दोनची, तर तुम्ही तीन घ्या, आणि जर कमी हवी असेल तर अडीच घ्या.
तर बघा या पद्धतीने मी एक सरळ लाईन टाकून घेतलेली. त्यानंतर क्रॉसपट्टी बघा इथे तीन भरलेली आहे, म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घेऊन चार आणि इथे तीन इंच या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपण चार तीनची क्रॉसपट्टी इथे काढणार आहोत. सेम याच पद्धतीने तुम्ही ही करणार आहात. कोणतं झाल्यावर कोणतं मार्किंग घ्यायचं ते लक्षात घ्या. याच पद्धतीने करायचं आहे. तुमचं ब्लाऊज कुठेही चुकणार नाही, फक्त मापे तुमची वेगळी असू शकतात. तर बघा गळा रुंदी आहे अडीच, गळा खोली आहे सहा, तर इथे मी गळा टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर शोल्डर चेक करायचं आहे. तर शोल्डर आहे सव्वा तीन इंचाचं, आतल्या साईडने कधीही चेक करायचं, सव्वा तीन इंचाचं शोल्डर आहे. तर आपण इथे शोल्डर टाकूया सव्वा तीन इंचाचं. त्यानंतर एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघा इथे सरळ लाईन आली पाहिजे या ठिकाणी. तर मी इथे सरळ लाईन टाकलेली आहे. दोन इंचाचं शिलाई मार्जिन, एक दीडचं मार्किंग, त्यानंतर कटोरीसाठी अडीच इंच घेतलेलं आहे. लगेच बगलेचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही वेळ न घालवता कामं केली तर आपलं ब्लाऊज कुठेही चुकत नाही, एकदम परफेक्ट येतं. बघा बगल झाली की कटोरी चेक केली, कटोरी आहे साडेपाच, साडेपाचचं मार्किंग केलं. त्यानंतर एक सरळ लाईन. आता इथे गळ्यापाशी वर वरतून आपल्याला पाच इंचाचं एक मार्किंग करायचं आहे. बघा इथे वरतून पाच इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने कटोरीचा आकार जो आहे पाच, अडीच आणि साडेपाच हे माप आपल्याला जोडून घ्यायचे आहे. बघा बॅक पार्ट जो आपण अर्धा इंच कट करतो तर इथे कट करण्यापेक्षा अर्धा इंच कपडा मागे ओढून घेऊयात, म्हणजे कट करण्याची गरज लागणार नाहीये. पाठीचा भाग अर्धा इंच कमी करून घेतलेला आहे, मागे ओढून घेतलेला आहे. तर बघा इथे आता आपण कटिंग करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. इथे इथे मी गळा कट करून घेणार आहे. नॉच द्यायचा आहे इथे, कारण बॅक आणि फ्रंटला एकच गळा रुंदी आहे. प्रत्येक वेळेस टेप हातात घेऊन आखत बसण्यापेक्षा एकदाच नॉच दिला तरीही चालतो, म्हणजे आपल्याला टेप हातात घेणं, मोजणं याचा वेळ वाचतो त्यासाठी. तर बघा आता गळा कट केला, त्यानंतर आपण करणार आहोत क्रॉसपट्टी कट. क्रॉसपट्टीचे दोन्ही भाग दोन वेगळे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कटोरी कट करून घेऊयात आणि त्यानंतर बगलेचा जो एक इंचाचं मार्किंग होतं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने एक इंचाची बगल मी इथे कट करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही कटिंग करून घ्यायचं आहे, एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित येणार आहे. आता पाठीचा गळा चेक करून घेऊयात. तर पाठीचा गळा या ठिकाणी आहे साडेपाचचा, तर कस्टमरला अर्धा इंचाने वाढून हवा आहे, तर आपण घेणार आहोत सहाचा गळा.
तर बघा इथे सहा इंचाचा गळा रुंदी, गळा खोली घेतलेला आहे, गळा रुंदी अडीच आणि या पद्धतीने गोल आकार देऊन आपण कट करून घेणार आहोत. बॅक आणि फ्रंट सेम असल्यामुळे जरी तुम्ही सेम कटिंग केलं तरीही चालतं. इथे बॅक आपला कटिंग करून झालेला आहे. आता कटोरी बघा इथे या भागामध्ये उरलेला हा भाग आहे, याच्यामध्ये मी कटोरी वाढवून घेणार आहे. जशी कटोरी मी नेहमी वाढवते सेम त्याच पद्धतीने वाढवायची आहे. कटोरी कशी वाढवायची याचा व्हिडिओ माझा सविस्तर अपलोड केलेला आहे, तो चॅनलवरती जाऊन आपल्या बघून घ्या. या पद्धतीने मी कटोरी वाढवून घेतलेली आहे. वेळ जास्त जाऊ नये यासाठी मी इथे कटोरी तुम्हाला शॉर्टमध्ये वाढवून कटिंग करून दाखवत आहे. अडीच, दीड, अर्धा आणि पाव पाव एवढेच मेजरमेंट आपल्याला इथे कटोरीमध्ये वाढवायचे आहेत. तर बघा हे पाच पार्ट आपण रेडी करून घेतलेले आहेत. तीन, चार आणि बाही एक पाच, इथे पाच पार्ट मी रेडी केलेले आहेत. आता आपल्याला इथे काय कट करायचं आहे तर पीस कट करायचा आहे. अगोदर आपण अस्तर कट केलेलं होतं. तर बघा इथे मी काटने एकमेकांना मॅच करून घेणार आहे. काटांवरती स्टोन वर्क आहे, तर ते स्टोन वर्क आपल्याला चेक करून घ्यायचं आहे कुठे आहे. तर तर ते स्टोन वर्क बाहीवरती दोन्ही बाहींवरती सेम यावं यासाठी सेम अंतराने इथे मी लावून घेणार आहे. बघा इथे बाहीला बाही अगोदर पुरती आहे का ते चेक केलं, त्यानंतर स्टोन वर्क चेक करून घ्यायचं आहे. स्टोन वर्क जे आहे बाही पुरून थोडासा कपडा उरत होता, त्यामुळे स्टोन वर्क जे आहे ते सेम अंतरामध्ये मी इथे घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला या पद्धतीने स्टोन वर्क सेंटरला येईल या पद्धतीने मी ठेवलेलं आहे आणि इथे मी कटिंग करून घेणार आहे. बघा या पद्धतीने तुम्हीही कटिंग करून घेऊ शकता आणि याच पद्धतीने घ्यायचं आहे, वेगळं काहीही करायचं नाहीये इथे. तर आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. आता बाकीचे पार्ट कसे ठेवायचे ते आपण इथे पाहून घेऊयात. जो कमी जास्त केलेला कपडा होता तो एकदम व्यवस्थित करून घेऊया आणि त्यानंतर आपण इथे बाकीचे पार्ट व्यवस्थित ठेवून कट करणार आहोत. तर बघा हा पाटीचा भाग, त्यानंतर कटोरीचा भाग मी इथे व्यवस्थित ठेवणार आहे. त्यानंतर आपण साईड पीसचा भाग ठेवून घेऊयात, तो कुठे मॅच होतो तोही आपल्याला इथे पाहायचा आहे. आणि त्यानंतर क्रॉसपट्टी या पद्धतीने सगळे भाग झालेले आहेत आणि उरलेल्या कापडामध्ये आपल्याला फक्त गोटपट्टी काढायची आहे. गोट बॅकला आणि फ्रंटला फक्त सहा सहा इंचाचा आहे, त्यामुळे गोटपट्टी आपल्याला जास्त लागणार नाहीये. उरलेल्या कापडामध्ये सहज खूप मोठी गोटपट्टी आपल्याला मिळून जाईल. तर बघा इथे क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. त्यानंतर कटोरीचा पार्ट लगेचच मी इथे कट करून घेणार आहे. या पद्धतीने कटोरी कट केलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे पाटीचा भाग आणि साईड पीसचा भाग कट करून घेणार आहोत. म्हणजे आपलं सगळं कटिंग इथे तयार झालेलं आहे. बघा साईड पीस व्यवस्थित ठेवून मी इथे कटिंग करून घेणार आहे.
या पद्धतीने आपण साईड पीस व्यवस्थित ठेवून कटिंग करून घेतलेला. तर बघा मी या पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. आता उरलेला भाग बघा, इथे एवढ्या कपड्यामध्ये मी ते गोटाच्या पट्ट्या काढणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा या ठिकाणी जो आहे कपडा आपला बघा, फक्त सगळं एक मीटरमध्ये एवढाच कपडा उरलेला आहे.